काही वर्षापूर्वीची गोष्ट परगावी शिक्षणासाठी असलेला आनंद काही दिवसाच्या सुट्टीवर स्वतःच्या गावी येतो आनंदच्या चांगल्या स्वभावामुळे गावात त्याचा चांगल्या गावा, चा लोकांशी संपर्क असे आपल्या गावासाठी व समाजासाठी आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे बदल घडवून आणता यावा असा त्याचा विचार होता त्याच्या घरात आई वडील आणि तो एवढाच परिवार होता त्याचे वडील हे शेतकरी होते व आई ही गृहिणी होती त्यांनी शेळ्या पाळल्या होत्या आनंदचा गावी आलेला पहिला दिवस मित्रांबरोबर व गावातील लोकांच्या सानिध्यात निघून गेला होता दुसऱ्या दिवसापासून तो शेळ्यांना रानात चारायला नेण्याचे काम करायला लागतो सकाळ व संध्याकाळ दोन वेळेला आनंदच शेळ्यांना रानात चारायला घेऊन जायचा शेळ्यांना रानात घेऊन गेल्यावर तो रानातील पक्ष्यांची आवाज ऐकत बसत रानटी प्राणी बघणे रानात गाणी गुणगुणत बसत कधी कद, कधी कधी अभ्यासाचे साहित्य सोबत घेऊन जात व रानात बसून अभ्यास करत तर कधी मैत्र मैत्रिणींना फोन करून त्यांच्याशी गप्पा मारत बसत अशा प्रकारे तो रानात गेल्यावर वेळ घालवत त्यांनी रानात गेल्यावर बसण्यासाठी काही ठराविक जागा शोधून ठेवल्या होत्या एके दिवशी तो असा शेळ्यामध्ये रानात गेला शेळ्यामध्ये रानात गेला असताना त्याचे एक बसण्याचे ठिकाण आंब्याचे झाड होते तो बसायचा त्याच ठाटाखाली त्या दिवशी एक मुलगी येऊन बसली होती रानाच्या वरच्या बाजूला शेळ्या लावून तो खाली बसाता। त्या झाडाखाली जाऊन बसतं परंतु त्या दिवशी त्याचे लक्ष आंब्याच्या झाडाखाली गेलं तर तिथे एक मुलगी येऊन बसली होती आनंदीला मनात असं वाटलं की ही मुलगी कोणाला तरी भेटायला आली असेल तर आपण काही वेळ इथेच थांबू जेणेकरून तिला त्रास होऊ नये असाच अर्धा तास निघून जातो तरी सुद्धा तिला कोणी भेटायला आलेलं नसतं मग शेवटी तोच त्याच्या जागेवर बसण्यासाठी त्या झाडाच्या दिशेने जातो त्याच्या मनात अनेक प्रश्न घोंगावत असतात त्यातील काही प्रश्न ती मुलगी कोण असेल कुठून आली असेल का आली असेल असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येत असतात कारण एवढे दिवस तो रानात शाळा घेऊन येत आहे परंतु कधीच त्याला एकटी मुलगी दिसली नव्हती त्यामुळे त्याला जरा घाबर घाबरल्यासारखं होतं असं करतो तो झाडाजवळ पोहोचतो तो आल्याची बघून ती मुलगी दचकून उठून उभी राहते तेथी तेथी काही वेळ शांत जातो कारण दोघांमध्ये कोणीही काही बोलत नाही मग न राहू आनंद सुरुवात करतो तो तिला कोण तुम्ही कुठून आलात आणि ते कशाला आलात आहात असे प्रश्न विचारतो आनंद मी अनु मी तुमच्या शेजारच्या गावची आहे मी मुंबईला असते माझं सर्व शिक्षणसुद्धा मुंबईला झालं आहे काही दिवसासाठी मला माझे बाबा गावी घेऊन आले आहेत माझी आई आईस तिनं वर्षापूर्वी अल्पायश आजाराने निधन झाले आनंदच्या मनात पाल चुक चुकते की या मुलीला ना, माझं नाव कसं माहित तिला तर मी आज प्रथमच पाहतोय शेवटी मनात आलेली शंका तो तिला विचारतो तर ती बोलते या राणाच्या खालच्या बाजूला आमचं शेत आहे तिकडं मी शेत तिकडे मी शेतीतील कामासाठी दोन ते तीन दिवस झाले येत आहे तेव्हापासून मी तुम्हाला पाहत आहे तुमच्याबरोबर दुसरे गुराखी असतात त्यांनी तुम्हाला हाक मारली होती तेव्हा तुमचं नाव मला माहीत झाले तुमचा स्वभाव विचार छान आहे आणि आवाज सुद्धा तुमचं फोनवरचं बोलणं मी नकळ त्या दिवशी ऐकलं त्यावरून मला असं वाटलं तो पण तो पुन्हा तिला प्रश्न विचारतो परंतु तुम्ही आज अचानक इकडे का आला तर अनु सांगते म्हटलं की एवढा छान आणि सुंदर विचाराचा माणूस आहे आज त्यांना भेटूनच यावं म्हणून आले आता अनु आनंदला प्रश्न विचारते की तुम्ही मलाच प्रश्न विचारताय तुम्ही पण तुमची माहिती सांगा की मला आनंद सांगतो मी तुमच्या शेजारचा गावचा आहे मी शिक्षणासाठी परगावी असतो काही दिवसासाठी सुट्टीवर मी गावी आलो आहे माझ्या घरी माझे वडील व मी आहे तिघे जण असतो आणि आम्ही शेळ्या पाळल्या आहेत आईवडिलांना जरा मदत म्हणून रोज शेळ्यांना चालायला आनंद घेऊन येतो अनु म्हणते तुमचं विचार विचार छानच आहे आणि कुटुंबसुद्धा बरं मी निघते उद्या पुन्हा मी तुम्हाला भेटायला याच वेळी येईल अशा प्रकारे अनु आनंदाचा निरोप घेऊन घराकडे निघून जाते परंतु आनंदला असं वाटू लागलं की आपण एवढा संवाद साधला की खूप दिवसापासून आपली तिच्याशी मैत्री आहे आणि तो तिचा विचारात गुंतून जातो पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच्या वेळी अणू त्याच आंब्या झाडाखाली येऊन बसते परंतु आज ती आनंदाच्या आवडत्या रंगाचा रंगा ड्रेस घालून आलेली असते त्यामुळे आनंद तिथे पोहचता तिला पाहुणा भारावून जातो आणि तो स्वतःला विसरून तिच्यामध्ये जा गुंतून जातो एकमेकांच्या आवडी छंद करिअर याबद्दल त्यांच्यात बोलणं होतं अनु ही एक कॅन्सरग्रस्त मुलगी आहे असते परंतु याबद्दल ती आनंदला काही सांगत नाही कारण तिला आयुष्यातील उरलेले दिवस आनंदाने उत्साहाने जगायचे असतात तिला स्वतःला आनंद घेऊन त्यांच्याबरोबर समोरच्या व्यक्तीला सुद्धा आनंद द्यायचा तिचा प्रयत्न असतो त्यामुळे उरलेले काही दिवस ती आनंदाच्या सानिध्यात घालवण्याचे ठरवते अनुई स्वभावाने व मनाने प्रेम समुद्रावर काळजी वाहू घष्टाळू मुलगी असते स्वतःच्या परिस्थितीवर व विचार करत न बसता दुसऱ्यांच्या आनंदात आपला आनंद मानून आयुष्य जगायचे जेणेकरून उरलेले दिवस सुंदर आणि मजेशीर जातील याच विचाराने ती आनंद आवडीचा स्वयंपाक करून एका डब्यात घेऊन येते आंब्याच्या झाडाखाली येऊन ती त्यांची वाट बघत बसते आज आनंदला आनंद नाही आनंदाने ती आपल्या हाताने जेवण भरवणार असते अशात काही वेळातच तो तिथे येऊन पोहोचतो ती त्याला डोळे बंद करायला सांगते आणि त्याच्यासमोर स्वतः आणलेला डब्बा उघडून ठेवते त्याला डोळे उघडायला सांगते हा सर्व प्रकार पाहून तो प्रफुल्लित होऊन जातो त्या आनंदाची अणू जा गरज असते तो तिला मिळतो अनु त्याला आपल्या हाताने काही घास भरवते या शणांती दोघी आनंदाने व प्रेमाने भारवून जातात त्या दोघांच्या चेहऱ्यावर फक्त आनंदी आनंद फुलला असतो त्यामुळे अनुच्या मनात या आनंदाबद्दल समाधान असते अशा प्रकारे त्यांच्या आयुष्यातील काही दिवस निघून जातात दररोज ती दोघं नवनवीन कल्पना आणि गोष्टी करून एकमेकांना आनंद देतात अनुच्या अशा स्वभावामुळे आनंद सुद्धा आपल्या आईकडून तिच्या आवडीने जेवण आवडीचे जेवण बनवून डब्यात घेऊन येतो ते जेवण अणू मनसोक्त आनंदात खाते कारण तिला आईचं प्रेम मिळालेलं नसते पण आज आनंदमुळे आईच्या हाताची चव खा चाखायला मिळते आणि आनंदमुळे आईच्या हातचं जेवण तिला रोज मिळतं त्यामुळे ते खूप मनसोक्त आनंदी असते एकमेकांच्या आनंदात सुखात एकमेकांना सामावून ते आपलं आयुष्य सुखदायक बनवतात आणि नातं घट्ट करतात त्यांना एकमेकांबद्दल जवळीक आपुलकी आपलेपणा आधार विश्वास प्रेम वाटू लागते या काळात ते एकमेकांसाठी जीव की प्राण बनून जातात यात आनंदला अनुचं खरं आयुष्य माहीत नसतं पण त्याला तिच्याबद्दल व तिच्या परिस्थितीबद्दल जाणीव असते तो तिच्या मनासारखा वागतो वावरतो एकमेकांचे मन राखून ती दोघं आपले आयुष्य सुखात व सुंदर जगत असतात असे त्यांचे काही दिवस मनसोक्त आनंदात व सुखात निघून जातात काही दिवसानंतर एक दिवस आनंद शाळेत घेऊन रानात जातो व तो त्या आंब्या झाडा खालच्या जागेवर जाऊन बसतो तो खूप वेळ अनुची वाट पाहतो परंतु तिचा दररोज येण्याची वेळसुद्धा निघून जाते ती त्या दिवशी रानात आणला भेटायला येत नाहीत यामुळे आनंदचं मन अस्वस्थ व काळजीने कासावीस होते त्याच्या मनात अनेक प्रश्न घोंगावत असतात नक्की काय झाले असेल अणु आज का आली नाही घरात काही कळ नसेल ना अशा अनेक प्रश्न त्यांच्या मनात येत असतात तिच्यासाठी आणलेला डब्बा तो तसाच घेऊन घरी जातो आईच्या तो डब्यातील जेवण व्यवस्थित घरातील जेवणाच्या भांड्यात काढून ठेवतो व तो न जेवता एकांत जाऊन एका शांत जागी बसतो व सतत अनुचा विचार करत बसतो तो, तो त्या दिवशी घरात शांतपणे विचार करत बसतो कोणाशीही काहीही बोलत नाही जेवण करत नाही अशा वातावरणात आनंदाचे दोन दिवस निघून जातात तो अनुच्या घरी जाण्याचा प्रयत्न करतो पण त्याला असे वाटते की आपल्या तिच्या घरी जाण्याने तिच्या आयुष्यात अजून अडचणी येतील व त्यामुळे तिला जास्त त्रास सहन करावा लागेल त्यामुळे तो न जाण्याचा निर्णय घेतो तिसऱ्या दिवशी तो पूर्णपणे अगोदर विचार करून राणाशाळे चालायला घेऊन जातो आज अनु भेटायला आली तर तिला आपल्या मनातलं सगळं सांगायचं असा सर्व विचार करून तो राणाशाळा घेऊन जातो आज अन्नू त्या आंब्याच्या झाडाखालच्या जागेवर लवकर येऊन बसलेली असते आनंदच्या आनंदच्या येण्याची वाट पाहतं परंतु आज ती आज खूपच अस्वस्थ असते कारण ती तिच्या आजाराच्या त्रासाने वर्तंगून गेलेली असते तो आजार आता जास्त प्रमाणात वाढलेला असतो आणि तिला डॉक्टरांनी दिलेले आयुष्याचे दिवससुद्धा कमी राहिलेले असतात यामुळे ती या आज खूपच अस्वस्थ झालेली असते आनंद त्या आंब्याच्या झाडाच्या काही अंतरावर येऊन पोचतो तोच त्याला अन्न झालेली दिसते त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर हसू फुलते तो त्याच जोशात तिच्या दिशे त्याच दिशेने जातो परंतु तिच्याजवळ पोहोचतात तिच्या अस्वस्थ त्याचे हसूशणाचं निघून जाते यात स्वतःला सावरून तिचा विचारपूस करतो तिला दोन दिवस स मला भेटायला राहणार का आलं नव्हती सहसा प्रश्न विचारतो अनु जी गोष्ट आनंदपासून लपवत असते ती गोष्ट त्याला आत्ता सांगावी का या प्रश्नाचा ती मनात विचार करते ती स्वतःला सावरत आणायला सांगू लागते आनंद मी तुला दोन दिवस भेटायला आले नाही कारण घरातील वातावरण जरा बिघडलं होतं आणि माझी बाबा जरा आजारी असल्यामुळे मी तुला भेटायला आली नव्हती अशा प्रकार ती आज सुद्धा आनंदला खरं कारण सांगत नाही जेणेकरून त्याला त्रास होऊ नये म्हणून ती सांगत नाही आनंद सुद्धा तिला आज खूपच अस्वस्थ असल्यामुळे समजून घेतो तिला बोलतो की मला तुला काहीतरी सांगायचं आहे ती बोलते सांग मग बिंदास जे तुला सांगायचं आहे ते बोल बोलू बोल। लागतो अनु तू माझ्याशी लग्न करशील का तू माझ्या दंगणी होशील का अनु पुन्हा काही क्षणासाठी अस्वस्थ होते तिला आणिला काय सांगावे आणि काय बोलावं तेच कळी होतं तिला तिच्या आयुष्यातील परिस्थिती बदल आनंदला सांगायचं नसतं मग ती एकमेकांच्या जातीचा आधार घेत त्याला बोलते अरे आनंद तुझी आणि माझी जात वेगळी आहे त्याला आपलं दोघांचं लग्न होऊ शकत नाही मग तो तिला बोलतो अगं प्रेम हे सर्वश्रेष्ठ भावना आहे त्यात आपल्या जाती वेगळ्या असल्याने काही अडचण होत नाही त्यात आपलं प्रेम महत्वाचं आहे आपण चांगल्या प्रकारे करिअर करू नंतर पुढील निर्णय घेऊ आपण दोघे एकत्रित येऊन सर्व गोष्टी व्यवस्थित करूया आणि सगळ्या गोष्टी नक्की व्यवस्थित होतील अनु बोलते अरे हो तुझं सगळं बरोबर आहे पण मला विचार करायला जरा दोन दिवस वेळ दे मी तुला नक्की उत्तर देईन तो बोलतो अनु तुला जेवढे दिवस वेळ घ्यायचा आहे तेवढे वेळ घे पण मला नक्की उत्तर दे अनु मी तुझ्या उत्तराची वाट पाहिन अनु अनो ही त्यांचा निरोप घेऊन घराकडे निघून जाते दोन दिवस ती पूर्णपणे सर्व गोष्टीचा विचार करतेच्या मनात सतत असा विचार येतो की एक शांत भावनिक हुशार मुलाला फसवू नको त्याला जे खरं आहे ना ते सांग जेणेकरून दोघांनाही कमी त्रास होईल आपल्याला आनंदाच्या समोरासमोर या सर्व गोष्टी व्यवस्थित बोलता येणार नाही त्यामुळे आपण त्याला पत्राच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी लिहून देऊ ती असा विचार करून आनंदाची पत्र लिहिते त्यात ती घडलेल्या सर्व घटना गोष्टीवर खरी परिस्थिती मांडते अशा प्रकारची पूर्णपणे व्यवस्थित पत्र लिहून ते पत्र घेऊन ती दुसऱ्या दिवशी सकाळी आणला भेटायला जाते आज त्या दोघांची शेवटची भेट होणार असते त्यामुळे अनु आनंदच्या आवडत्या रंगाचा ड्रेस घालून आलेली असते तोसुद्धा आज लवकरच तिला भेटायला आलेला असतो ती त्या नेहमी भेटण्याच्या जागेवर पोहोचते ती आल्याबरोबर आनंद तिचे स्मित हास्य करीत गुलाबाची फुल देऊन स्वागत करतो ती त्याच्या वा स्वागताचा मनापासून स्वीकार करते तेही स्वतः स्मित हास्य करून गुलाबाच्या फुलांचा आनंदाने स्वीकार करते त्यानंतर अनु बोलायला सुरुवात करते आणि त्याला समोरासमोर काही गोष्टी सांगते काही क्षणाची खूप भावनिक होऊन आणि स्वतःच्या डोळ्यातील लसरून लपत तिने शब्द होऊन त्याच्या हातात तिने लिहिलेलं पत्र देते व ती शेवटी एवढेच बोलते की आनंद ही आपली शेवटची भेट आहे तुझ्या सर्व प्रश्नाची उत्तरे त्या पत्रात आहे त्यामुळे हे पत्र नक्की मनापासून वाचवा एक आठवण म्हणून हे पत्र आयुष्यभर जपून ठेव स्वतःची व्यवस्थित काळजी घे आणि घरच्यांची सुद्धा वेळोवेळी काळजी घे आणि ज्यामुळे आपली भेट झाली ओळख झाली आनंदात दिवस घालवले त्या तुझ्या लाडक्या सर्व शेळ्यांना जप आणि त्याची सुद्धा चांगली काळजी घे एवढं बोलून अनु तिथून निघून जाते ती कायमची अनु तिथून निघून गेल्यावर आनंद तिने दिलेले पत्र वाचून लागतो त्या पत्रातील काही ओळी प्रिया आनंद मी तुझी खरंच खूप मोठी गुन्हेगार आहे आजपर्यंत मी तुझ्यापासून माझ्या आयुष्यात सर्वात मोठी गोष्ट लपवली होती ती मी तुझ्या समोरासमोर सांगू शकलो सांगू सांगू शकली नाही म्हणून हे पत्र लिहिले आनंद मी एक कॅन्सरग्रस्त मुलगी आहे माझ्या आयुष्यातील काही दिवस शिल्लक राहिलेले असल्यामुळे मला माझे बाबा गावी घेऊन आले जेणेकरून मला मुंबईमध्ये राहून जास्त त्रास झाला असता त्यामुळे त्यांनी मला गावी आणले मी गावी आले आणि तुझ्यासारखा एक सुंदर आणि सकारात्मक विचाराचा मित्र मला भेटला तेव्हाच मी ठरविले होते की या व्यक्तीबरोबर आपले उरलेले दिवस आनंदाने उत्साहाने व जोमाने आपल्याला घालवता येईल त्यामुळे मी तुझी भेट घेतली वत तू नावाप्रमाणे सदैव आनंदी असणारी व्यक्ती होताच आपल्या आनंदात दुसऱ्याला सामावून घेणारा असा होता, होता। जेव्हा तू मला लग्नाबद्दल विचारणा केली तेव्हाच मी तुला सगळं खरं सांगणार होते परंतु तुला सगळं सांगितलं असतं तरी सुद्धा तू माझा पूर्णपणे स्वीकार केला असता हे मला माहीत होते तुझा स्वभावच आहे तसा दुसऱ्यांच्या वेदना वेळोवेळी समजून घेणे त्या व्यक्तीला व्यवस्थितपणे सावरणे तू शांत भावनी हुशार स्वतःपेक्षा दुसऱ्याला महत्व देणारा मदत करणारा असा स्वभाव असल्यामुळे तुला मी काहीच सांगितलं नाही आनंद तू तु तुझा स्वभाव असा शेवटपर्यंत ठेव एवढीच माझी शेवटची इच्छा आहे प्रेम नक्कीच सर्वश्रेष्ठ असते आपलं सुद्धा तसंच जिवाळ्याचा एकमेकांची जपवणूक करणार विश्वासाचा आधार जपणार असं आपलं प्रेम होतं तुझा अर्धांगिनी मला मनापासून आवडेल असते आणि माझ्यात तशी इच्छा तयार झाली होती पण मी माझ्या आजारामुळे तुला आयुष्यभर साथ दिली नसते एखाद्या व्यक्तीची अर्धवट साथ सोडून दिली तर त्या व्यक्तीला मानसिक त्रास खूप होतो त्यातून तो सावरणे कधी कधी अशक्य नसते आणि तुझ्यासारखा स्वभाव असणारा मुलगा यातून बाहेर येणे सहजासह शक्य नसते त्यामुळे तुला एवढा मोठा धक्का आणि त्रास द्यायचा नाही जेणेकरून तुझ्या आयुष्यात तो बदल होईल यासाठी या, या पत्रातून तुझा ठराविक प्रश्नाचे उत्तर दिले आहेत जे खरं प्रेम असतं ते खरंच त्या व्यक्तीला मिळत नाही असंच आपल्या दोघांच्या नात्याचं झालं त्यामुळे यातून तू स्वतःला सावर आणि नवीन आयुष्याची सुरुवात कर तुला नक्कीच आयुष्यात जोडीदार म्हणून योग्य व्यक्ती भेटेल आणि ती योग्य व्यक्ती तुला भेटावी एवढीच माझी ईश्वर चरणी